हॉटेल स्टाईल ग्रेव्हीवाल्या भाज्या आपल्याला सगळ्यांनाच आवडतात. बेसिक ग्रेव्ही आली की त्यामध्ये व्हॅरिएशन करून वेगवेगळ्या भाज्या आपल्याला करता येतात. मग आज आपण अशीच एक बेसिक ग्रेव्ही कशी करायची ते बघणार आहोत. एकदा काही तुम्ही ग्रेव्ही करून ठेवली ना की यापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करू शकता, अगदी हॉटेल स्टाईल. फ्रीजमध्ये ही ग्रेव्ही अगदी दोन महिने सहज राहते आणि वेगवेगळ्या भाज्या आपल्याला ऐनवेळी या ग्रेव्हीपासून करता येतात. अगदी सोप्या पद्धतीनं मी ही ग्रेव्ही कशी करायची ते सांगितले, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipes मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. आता साहित्यामध्ये मी पाच मीडियम साईजचे टोमॅटो, तीन मीडियम साईजचे कांदे, एक छोटा गाजर घेतलेला आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे, तसेच कांदा आणि गाजरचे सालं काढून हे अशा पद्धतीनं त्याचे उभे मोठे काप करून घ्यायचे. तसेच लसूणचा एक गड्डा सोलून मी घेतलेला आहे, आलं एक इंच घेतलेलं आहे. गरम मसाल्यामध्ये वेलची दोन, दहा ते बारा मिरे, दालचिनीचे तुकडे आणि लवंग एक पाच सहा घेतलेले आहेत. इथं मी हिरवी वेलची वापरलेली आहे. आता आपल्याला हे सर्व कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. टोमॅटो, गाजर, कांदा सर्व मी कुकरमध्ये घालत आहे. आता मसाले घालून घेऊ. बघा, दालचिनीचे एक दोन तीन इंचाचे साधारण दोन तीन तुकडे मी घेतले, लवंग एक पाच सहा घेतलेले आहेत, हिरवी वेलची आहे त्या दोन घेतलेल्या आहेत आणि मिरे एक दहा ते बारा घेतलेले आहेत. एक इंच आलं त्याची सालं काढून बारीक काप करून यामध्ये घेतले आणि एक गड्डा लसूण सोललाय आणि त्याच्या पाकळ्या मी यामध्ये घेतलेत. साधारण वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या इथं आपल्याला वापरायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला कमी पाणी घ्यायचं आहे. साधारण एक पेलाभर पाणी मी इथं घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटीभर पाणी आपण इथं वापरूया. आणि आता कुकरला दोन शिट्ट्या करून आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. बघा, दोन शिट्ट्यांमध्ये आपलं टोमॅटो, गाजर, कांदा व्यवस्थित शिजलाय. आता ह्यातमधले जे आपण खडे मसाले आहे घातलेत ते तुम्ही काढून ठेवले तरी चालू शकतात. आता आपल्याला मिक्सरमधून याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिश्रण जरा कोमट झालं की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या असतील त्या वापरल्या तरी चालतात किंवा मूठभर ताजी कोथिंबीर ह्यामध्ये तुम्ही घाला आणि याची बारीक पेस्ट करून घ्या. एकदम बारीक अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने इथं मी पाणी न वापरता छान बारीक अशी याची पेस्ट झाली. आता तीन ते चार चमचे तेल गरम करायचे. तेल जरा इथं जास्तच घ्यावे लागते. तेल व्यवस्थित तापले की यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे फुलले की त्यामध्ये दोन ते तीन तमालपत्र घालायचे आणि मिक्सरमधून बारीक केलेलं जे मिश्रण आहे ते यामध्ये आपण घालून घ्यायचे.
बघा आपली किती स्मूथ अशी ग्रेव्ही झालेली आहे. गाजर वापरल्यामुळे यामध्ये एकसंधपणा आलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवर एक आठ ते दहा मिनटं आपल्याला हे मिश्रण शिजवावं लागतं. तोपर्यंत आपण यामध्ये इतर कोरडे मसाले घालून घेऊ. आता इथं मी धणे पावडर घालत आहे, ते साधारण दोन चमचे मी याच्यामध्ये घातलेले आहे. तसेच लाल तिखट पावडर आपल्या आवडीप्रमाणे घालायचे. आता इथं मी बेडगी मिरचीचं तिखट घालत आहे, ते साधारण दोन ते अडीच चमचे मी इथं वापरलेलं आहे. बेडगी मिरच्याच्या तिखटामुळे ह्या ग्रेव्हीला छान रंग येतो. आता इथं आपण गरम मसाला एक अर्धा चमचा वापरायचा. आता हा गरम मसाला आपण घरगुती वापरलेला आहे आणि हा मसाला घरी कसा करायचा याची रेसिपी आम्ही ऑलरेडी आमच्या चॅनलवर शेअर केलेली आहे. ती तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता जशी जशी ग्रेव्ही आपण शिजवतो तशी ती उडते, त्याच्यामुळे मी असं अर्धवट झाकण ठेवून ही ग्रेव्ही शिजवली आहे किंवा काचेचं छिद्र असलेलं झाकण ठेवून सुद्धा तुम्ही ही ग्रेव्ही शिजवू शकता. बघा किती मस्त असा हा रंग आलेला आहे आणि किती स्मूथ असं ह्याचं टेक्स्चर झालेलं आहे. आठ ते दहा मिनटं झालेली आहेत, ग्रेव्ही घट्ट झालेली आहे, त्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही इथं तयार आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं. मिश्रण चांगलं गार झालं, ग्रेव्ही चांगली गार झाली की एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायची. ही ग्रेव्ही फ्रीजमध्ये अगदी दोन महिने सहज टिकते. अगदी कधीही इलेवन्थ आवरला तुम्ही ह्याच्यापासून मस्त अशी पंजाबी भाजी बनवू शकता. आपली हॉटेल स्टाईल बेसिक ग्रेव्ही तयार आहे. बघितलं किती पटकन आणि सोप्या पद्धतीनं आपली ही ग्रेव्ही झालेली आहे. ग्रेव्हीचा रंग आणि टेक्स्चरसुद्धा किती छान आलेला आहे. तुम्हीसुद्धा ही बेसिक ग्रेव्ही घरी नक्की करून ठेवा आणि आम्हाला सांगा कशी झाली ती. मंडळी, ह्याच ग्रेव्हीपासून आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये हॉटेल स्टाईल शेवभाजी कशी करायची हे आम्ही दाखवणार आहोत, तेव्हा त्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून. आणि मंडळी, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा. स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त छान सोप्या रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.